नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, देशातील पहिली जहाजावरील महिला डेक ऑफिसर होण्याचा मान डॅश डॅश यांनी मिळविला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सिमरन थोरात. आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्याच्या रहिवासी जे आहेत सिमरन ब्रह्मदेव थोरात, तर यांनी आपल्या देशातील पहिली जहाजावरील महिला डेक ऑफिसर होण्याचा मान मिळवलेला आहे. क्रॅश फायर टेंडर चालवणारे आपल्या देशातील पहिली महिला फायर फायटर बनलेले आहेत नुकतंच गोव्याच्या दिशा नाईक. भारतीय नौदलाच्या युद्धनौकेवर पहिल्या महिला कमांडिंग ऑफिसर बनलेले आहेत नुकतंच प्रेरणा देवस्थळी. सियाचीनमध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी बनलेले आहेत गीतिका कौल. आणि भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावर विराजमान झालेल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत प्रीती रजक. प्रश्न क्रमांक 2, सध्या मनरेगा योजनेअंतर्गत सर्वात जास्ती रोजगार डॅश डॅश या राज्यात मिळत आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, हरियाणा. आपण पाहिलेलं आहे नुकतंच मनरेगाच्या मजुरीमध्ये 4 ते 10% वाढ झालेली आहे. आणि सध्या जर बघितलं आपण तर आपल्या देशामध्ये या मनरेगा योजनेअंतर्गत सर्वात जास्ती रोजगार कोणत्या राज्यामध्ये मिळतो तर हरियाणा या राज्यामध्ये. हरियाणा या राज्यामध्ये मनरेगा योजनेअंतर्गत प्रति दिवस 374 रुपये इतका रोजगार मिळतो. सर्वात कमी रोजगार मिळतो आपल्या देशामध्ये बिहार या राज्यामध्ये. बिहार या राज्यामध्ये या मनरेगा योजनेअंतर्गत प्रति दिवस 228 रुपये इतका रोजगार मिळतो. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जर बघितलं तर प्रतिदिन 297 रुपये इतका रोजगार मिळतो या मनरेगा योजनेअंतर्गत. यानंतर आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून या मनरेगा योजनेबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आपल्या देशामध्ये रोजगार हमी योजनेची सुरुवात करणारं पहिलं राज्य ठरलं होतं आपलं महाराष्ट्र राज्य. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 1972 साली रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली होती आणि याच धर्तीवरती आपल्या देशामध्ये रोजगार हमी कायदा संमत करण्यात आलेला होता 7 सप्टेंबर 2005 रोजी. आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार हमीचे जनक म्हणून कोणाला ओळखतो तर वि स पागे यांना. या रोजगार हमी योजनेची सुरुवात आपल्या देशामध्ये करण्यात आली होती आंध्र प्रदेश राज्यातील अनंतपूर जिल्ह्यामधून 2 फेब्रुवारी 2006 रोजी आणि ही योजना आपल्या संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आली होती 2008 साली. या योजनेला महात्मा गांधी यांचं नाव देण्यात आलं होतं 2 ऑक्टोबर 2009 रोजी. रोजगार हमी योजनेला मनरेगा हे जे नाव आहे ते कधी देण्यात आलेलं आहे 2 ऑक्टोबर 2009 रोजी. या मनरेगा योजनेअंतर्गत आपल्या ग्रामीण भागातील कुटुंबांना वर्षामध्ये 100 दिवस रोजगाराची हमी दिली जाते. जर रोजगाराची मागणी केली तर नाव नोंदणी केल्यानंतर 15 दिवसाच्या आत 5 किलोमीटरच्या आत तुम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला जातो या मनरेगा योजनेअंतर्गत. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 3, सर्वोत्तम हॉकीपटू बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्कार 2023 डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, हर्दिक सिंह. हॉकी इंडियाचा 2023 वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटू बलबीर सिंह वरिष्ठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे तर हार्दिक सिंह यांना.
प्रश्न क्रमांक 4, हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार 2023 डॅश डॅश यांना प्रदान केला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अशोक कुमार. हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार 2023 या वर्षात देण्यात आलेला आहे अशोक कुमार यांना. आणि आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं आहे, 2023चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे बॅडमिंटनपटू चिराग शेट्टी आणि रंकारेड्डी सात्विक साईराज यांना. प्रश्न क्रमांक 5, हॉकी इंडियाचा सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, PR Sreejesh. Hockey इंडियाचा 2023 या वर्षासाठी सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? PR Sreejesh यांना. यांच्याबद्दल आपण कालच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे बघा. आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनच्या ॲथलीट समितीच्या सह अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आपल्या भारताचे हॉकीपटू PR Sreejesh यांची. आता 2023चा इंटरनॅशनल हॉकी फेडरेशनचा गोलकीपर ऑफ the year पुरस्कार जो आहे तर तो आपल्या भारताच्या महिला हॉकीपटू सविता पुनिया यांना देण्यात आलेला आहे. आपण आतापर्यंत या हॉकी इंडियाबद्दल 3 प्रश्न पाहिले, तर या हॉकी इंडियाबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. हॉकी इंडियाची स्थापना 20 मे 2009 रोजी करण्यात आली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. हॉकी इंडियाचे अध्यक्ष आहेत सध्या दिलीप तिर्की आणि CEO आहेत एलेना नॉर्मन. आपल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षक आहेत सध्या दक्षिण आफ्रिकेचे क्रेग फुलटन आणि भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षक आहेत जेनेके शॉपमन. भारतीय पुरुष हॉकी संघाचे कप्तान आहेत सध्या हरमनप्रीत सिंह आणि महिला हॉकी संघाच्या कप्तान आहेत सविता पुनिया. इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन जागतिक क्रमवारीमध्ये आपला भारतीय महिला हॉकी संघ जो आहे तर तो सध्या 6व्या स्थानावरती आहे बघा. मग जगामध्ये सध्या पहिल्या स्थानावरती कोणता संघ आहे तर तो आहे नेदरलँडचा संघ आणि दुसऱ्या स्थानावरती आहे ऑस्ट्रेलियाचा संघ. भारतीय हॉकीचे जनक किंवा जादूगर म्हणून आपण कोणाला ओळखतो तर मेजर ध्यानचंद यांना. आणि यांचा जन्मदिवस जो आहे 29 ऑगस्ट तर तो आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. आता तुम्ही पाहिलेलं असेल, पाठीमागे आपण याबद्दल माहिती दिलेली आहे. यावर्षीपासून आपण आपल्या राज्यामध्ये राज्य क्रीडा दिन साजरा करत आहोत. कोणता दिवस तर 15 जानेवारी हा दिवस. कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस जो आहे 15 जानेवारी तर तो दिवस आपण यावर्षीपासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करत आहोत. राष्ट्रीय क्रीडा दिन कधी? 29 ऑगस्ट रोजी. आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन जर म्हटलं तर तो कधी साजरा केला जातो तर 6 एप्रिल रोजी बघा. 6 एप्रिल हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. हॉकीचा जन्मदाता देश म्हणून कोणत्या देशाला ओळखलं जातं तर मिस्र या देशाला. आणि हॉकी खेळामध्ये एकूण खेळाडूंची संख्या असते संघामध्ये 11. कारण तुम्ही अलीकडील काळामध्ये परीक्षेचा पॅटर्न जर बघितलात तर तुम्हाला महत्त्वाच्या खेळामधील खेळाडूंची संख्या विचारण्यात आलेली आहे बऱ्याच परीक्षेमध्ये, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक खेळामध्ये किती खेळाडूंची संख्या असते माहिती असणं आवश्यक आहे.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. मियामी ओपन टेनिस स्पर्धा 2024चे पुरुष दुहेरीचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आणि 2. आपल्या भारताचे टेनिसपटू रोहन बोपन्ना आणि ऑस्ट्रेलियाचे टेनिसपटू जे आहेत मॅथ्यू एबडन या दोघांनी मियामी ओपन टेनिस स्पर्धा 2024चं पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे. आणि याबरोबरच आपल्या भारताचे टेनिसपटू जे आहेत रोहन बोपन्ना, तर यांचं हे टेनिस दुहेरीचं 26वं विजेतेपद ठरलेलं आहे. कितवं? 26वं. आणि त्यामुळेच रोहन बोपन्ना हे पुरुष दुहेरीच्या क्रमवारीमध्ये आता जागतिक स्तरावरती प्रथम स्थानी पोहोचलेले आहेत. आणि आंतरराष्ट्रीय टेनिसमध्ये पुरुष दुहेरीच्या क्रमवारीमध्ये प्रथम स्थान पटकावणारे रोहन बोपन्ना हे चौथे भारतीय टेनिसपटू ठरलेले आहेत. यानंतर आपण आता या मियामी ओपन टेनिस स्पर्धेबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. या मियामी ओपन टेनिस स्पर्धेची सुरुवात 1985 साली करण्यात आली आहे आणि स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित केली जाते तर अमेरिका देशामधील फ्लोरिडा प्रांतातील मियामी गार्डन्स या ठिकाणी. आता 2024ची ही जी मियामी ओपन टेनिस स्पर्धा पार पडलेली आहे तर यामध्ये महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे अमेरिकेच्या डेनियल कोलिन्स यांनी. त्यानंतर या स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे इटलीच्या जेनिक सिनर यांनी. त्यानंतर या मियामी ओपन टेनिस स्पर्धा 2024मध्ये महिला दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे अमेरिकेच्या सोफिया केनिन व बेथानी मॅटेक सँड्स यांनी. तर पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आपल्या भारताच्या रोहन बोपन्ना आणि ऑस्ट्रेलियाच्या मॅथ्यू एबडन यांनी. प्रश्न क्रमांक 7. सेनेगल या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बसिरो डेओमाये. सेनेगल या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? बसिरो डेओमाये यांची. सेनेगल हा जो देश आहे तर हा पश्चिम आफ्रिका खंडातील देश आहे. या देशाची राजधानी आहे डकार आणि सेनेगल या देशाचं राष्ट्रीय चलन आहे CAF franc. Senegal या देशाचे पंतप्रधान आहेत सध्या सिदिकी काबा आणि नवीन राष्ट्राध्यक्ष कोण बनलेले आहेत तर बसिरो डेओमाये. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये तामस लोक जे आहेत तर हे सध्या हंगेरी या देशाचे नवीन राष्ट्रपती बनलेले आहेत. विल्यम लाई चिंग हे सध्या तैवान देशाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आणि अलेक्झांडर स्टब जे आहेत तर हे फिनलंड या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. याचबरोबर मलेशिया या देशाचे 17व्या क्रमांकाचे राजा बनलेले आहेत सध्या सुलतान इब्राहिम इस्कंदर. प्रश्न क्रमांक 8. नुकतंच गमाने नावाचे चक्रीवादळ डॅश डॅश या देशात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मादागास्कर. गमाने नावाचं चक्रीवादळ कोणत्या देशामध्ये आलेलं आहे तर मादागास्कर या देशामध्ये. मादागास्कर या देशाची राजधानी आहे अंतानानारिवो आणि राष्ट्रीय चलन आहे मालागासी एरियारी. आता अलीकडील काळामध्ये जे काही प्रमुख चक्रीवादळ आलेले आहेत तर त्यामध्ये मेगन हे जे चक्रीवादळ आहे ते नुकतंच ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आलेलं होतं. त्यानंतर हमून हे जे चक्रीवादळ आहे ते ऑक्टोबर 2023मध्ये बंगालच्या उपसागरामध्ये आलेलं होतं आणि हमून या चक्रीवादळाला हमून हे नाव इराण या देशाने दिलेलं आहे. त्यानंतर मिधिली हे चक्रीवादळ देखील बंगालच्या उपसागरामध्ये आलेलं होतं नोव्हेंबर 2023मध्ये आणि या मिधिली चक्रीवादळाला मिधिली हे जे नाव आहे ते मालदीव या देशाने दिलेलं आहे.
यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 9. भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती 2024 हा सर्वात मोठा लष्करी सराव डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, जैसलमेर. राजस्थान राज्यातील जैसलमेर या ठिकाणी 1 ते 10 एप्रिल 2024 दरम्यान हा भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती 2024 सर्वात मोठा लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला आहे. आता आपण जे ऑप्शन दिलं आहे तर त्यामध्ये भारत आणि सौदी अरेबिया देशादरम्यान नुकतंच जो पहिला संयुक्त लष्करी सराव पार पडलेला आहे सदा तन्सिक नावाचा, तर हा देखील राजस्थान या राज्यामध्येच आयोजित करण्यात आलेला होता. याचबरोबर भारत आणि अमेरिका या देशादरम्यान नुकतंच टायगर ट्रम्प नावाचा जो लष्करी सराव आहे तर तो देखील आपल्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती आयोजित करण्यात आलेला होता. आणि भारत व अमेरिका या देशादरम्यानचाच सी डिफेंडर्स 2024 नावाचा जो युद्ध सराव आहे तर तो पोर्ट ब्लेअर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 10. डॅश डॅश राज्यातील 6 हस्तकलांना GI tag प्रदान करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, आसाम. नुकतंच आपल्या देशातील आसाम राज्यातील 6 हस्तकलांना GI tag प्रदान करण्यात आलेला आहे. बघा, आता या ज्या 6 हस्तकला आहेत ज्यांना GI tag प्रदान करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये एक आहे बिहू ढोल, त्यानंतर दुसरं आहे जापी, बांबूपासून बनवलेली एक टोपी आहे पारंपरिक, तिला जापी असं म्हटलं जातं आसाम राज्यामध्ये. यानंतर सार्थेबारी येथील बेल धातूची हस्तकला, त्यानंतर चौथा आहे आसाम असारी कांडी, पाचवा आहे टेराकोटा हस्तकला आणि सहावा आहे आसाम मिसिंग हातमाग उत्पादने. या 6 हस्तकलांना नुकतंच GI tag प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. वर्दीतील माणसाच्या नोंदी हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिलं आहे. याचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत TCS आणि IPS पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज सकाळी स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्सच्या आणि GKच्या PDF notes हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.